बघा, आई, वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 4:5:1 आहे. आई मुलांपेक्षा 21 वर्षांनी मोठी असेल तर वडिलांचं आजचं वय किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं आई, इथं वडील आणि इथं मुलगा हे शब्द मांडा. आता गणित काय म्हणते बघा, त्यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर 4:5:1 असं आहे. प्रत्यक्षात त्यांची आजची वय काय काढण्यासाठी चलपद यक्स. ओके, आता आई मुलापेक्षा 21 वर्षांनी मोठी असेल हे वाक्य काय सांगते? आई आणि मुलगा यांच्या वयातील फरक सांगते. म्हणून लेकरांनो, उत्तरापर्यंत जायचं कसं? आईच्या वयाचं गुणोत्तर वजा मुलाच्या वयाचं गुणोत्तर, समोर हा 21 वर्ष वयातील फरक. आई मुलापेक्षा 21 वर्षांनी मोठी, याचा अर्थ असा आई आणि मुलगा यांच्या वयातील फरक 21 वर्षाचा. फरक म्हणजे वजाबाकी, म्हणून दोघांच्या वयाची ही जी गुणोत्तर आहेत, लक्ष द्या, ही गुणोत्तर वजा स्वरूपात 4 मधून एक एक्स, 4 एक्स मधून एक एक्स गेला, उत्तर 3 एक्स. आता समोर 21, एक्स ला एकटं करू, 21 कडे जाताना 3 भागीला आणि हा भाग जातो सर 7, म्हणजे एक्स ची किंमत 7 प्राप्त झाली. प्रश्न वडिलांचं वय काय? लक्ष द्या, प्रश्न आहे वडिलांचं आजचं वय बरं का, तर वडिलांच्या आजच्या वयाचं हे गुणोत्तर आहे 5 एक्स, म्हणून 5 गुणिला एक्स. 5 एक्स म्हणजे काय? त्या 5 सोबत हे एक्स गुणिला आहे, म्हणून 5 गुणिला एक्स. या समीकरणामध्ये मिळाल्या एक्स ची किंमत 7 5 35 वर्ष हे वडिलांचं आजचं वय. ओके, ही एक्सची किंमत इथं मांडून तुम्ही प्रत्येकाचं वय काढू शकता. आईचं 28 वर्ष, मुलाचं एक एक्स म्हणजे एक गुणीला 7 अर्थात 7 वर्ष. आई मुलापेक्षा 21 वर्षांनी मोठी आहे का? 28 मधून 7 वजा करा. 28 वजा 7 बरोबर 21 हा पडताळा योग्य ठरतो. म्हणून वडिलांचा वय काय सर? 35 वर्ष. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.